मंडळी नमस्कार. सध्या फॅन्सी कोंबडी पालनामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा मोठा कल वाढलेला आपण पाहतोय. माझ्यासोबत कुर्डवाडीमधील श्रीकांत मोरे काका आहे. या मोरे काकांकडं फॅन्सी अनेक त्या ठिकाणी कोंबड्या आहे आणि फॅन्सी कोंबडी पालनामध्ये मोरे काका त्या ठिकाणी सध्या या कुर्डवाडी परिसरामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी फेमस व्हायला लागले. कारण इतर कोंबडी पालनपेक्षा, देशी कोंबडी पालन, बॉयलर कोंबडी पालनपेक्षा फॅन्सी कोंबडी पालनाकडे मोरे काका त्या ठिकाणी जास्त त्या ठिकाणी जाताना दिसत आहे. आणि यांच्याकडे अनेक प्रकारच्या 5-6 प्रकारच्या अशा वेगवेगळ्या, आता हा जो पक्षी आहे हा फायटर पक्षी आहे, असे असेल फायटर aseel नावाचा पक्षी आहे, असे अनेक पक्षी, असे 3 ते 4 व्हरायटी, या व्हरायटी पाळण्याचं काम आणि त्यांची पिलं तयार करून ती पिलं विकण्याचं काम मोरे काका अनेक दिवसापासून त्या ठिकाणी करताय.
असेल.
फॅन्सी कोंबडी पालनामध्ये नेमकं कसं काय आव्हान असतं आणि फॅन्सी कोंबडी पालन आजच्या घडीला परवडतं का? एकीकडे बॉयलर कोंबडी पालन, देशी कोंबडी पालन शेतकरी करताय, पण दुसरीकडे मोरे काका वरचेवर फॅन्सी पक्षी वेगवेगळ्या व्हरायटीच्या फॅन्सी कोंबड्या कोंबडे आपल्या दारामध्ये आणून त्यांची आणि ते पिलं विकण्याचं काम मोरे काका करताय. फॅन्सी कोंबडी पालन नेमकं काय नेमकं अडचण असते आणि ही माहिती आपण मोरे काकांकडनं जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
आता हा कुठला पक्षी?
हा काटा फायटरमध्ये aseel म्हणलं म्हणून जातो. ह्याला काटा फायटर आहे हा.
बर बर बर
हा प्रामुख्याने झुंजेसाठी चालतो, पण हे बऱ्यापैकी आता झुंजाचं जरी शी नसलं तरी माणसं शोकने ह्याला पाळतात, कारण ह्याचं साईज चांगली येते, वेट चांगलं येतं आणि दिसायला रुबाबदार म्हणतो आपण.
बर बर हां बर
साधारण हाईट 23-24 इंच, वेट 4, 4.5, 5 किलोच्या समथिंग भरतं तुमचं साधारण.
बर बर बर
मोठ्या नराचं. ॲडल्ट्समध्ये जर सेमी ॲडल्ट्स नर असला तर एक 3.5, 3 किलो प्लस.
हां
आणि ह्याचं वजन गेन चांगलं करतो, हाईट चांगली करतो आणि ह्याला मागणी चांगली आहे.
बर बर बर
ह्याला शौकीन सांभाळणारे लोक खूप आहे मार्केटला. साधारण नर आपल्याला एक 5-6 हजार ॲडल्ट्स नर आणि मादी 3,000 असं मग 8-9 हजारला जोड जाते.
जोड.
हा जोड, मोठी जोड. आणि सेमी ॲडल्ट्स बिगर अंड्याची असली तर एक 4,000ला नर आणि 2,500ला मादी, 3,000 असं मग 5 ते 6 हजारला नर मादी जाते छोट्यामध्ये.
बर बर हां छोट्यामध्ये.
हां, आणि पिल्लू आपण वन डे पिल्लू साधारण एक दिवसाचं पिल्लू 300 रुपयाला विकतो वन डे चिक्स.
हां एक दिवसात पिल्लू?
हां, इन्क्युबेटर तयार केलेलं रेडी झालं, त्याला टेम्परेचर दिलं 3 म्हणजे 3 दिवस आपण त्याला स्टीम देतो आणि 3 दिवसांनी विकतो, तर ते 300 रुपयाला एक पिल्लू देतो.
हां हां बर
आणि एक मंथ झाला का साधारण 500 ते 600 रुपये, 300 रुपयाला, 300 रुपये देतो.
म्हणजे 3 दिवसाचे पिल्लू 300 रुपयाला, म्हणजे एक दिवसाचे 100 रुपयाला थोडक्यात असं गणित.
हां, नाही दिवसावर नाही, एक दिवस जरी म्हणलं तरी 300च. तुम्ही आज जर निघलं उद्या नेलं तर 300, पण थोडं आपण त्यांना लाईट देऊन तो सेटल करतो, मग त्याला 3 दिवस जातात सेटल व्हायला.
बर बर हां बर बर थोडक्यात 3 दिवसाचे पिल्लू 300 रुपयाला, एवढं महाग.
अंड्यातनं निघल्यापासून 300 रुपयाला देतो आपण. हां,
बॉयलरच्या आणि त्याच्या पिल्ल्यामध्ये फरक आहे ना.
बॉयलर साधारण 30-35 रुपयाच्या आसपास आपलं देशी कोंबडीचं पिल्लू असतं वन ह्याचं.
हां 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 मी कसं काय तुम्हाला म्हणजे आयडिया कसं काय सुचली?
हे
आता लोक बॉयलर पाळतात किंवा देशी कोंबड्यांचं फॉर्म असतो, ही फॅन्सी पक्षी पालन कसं काय?
ह्याच्यात कसं आहे माहिती साहेब, कमी क्वांटिटीमध्ये ह्याच्यात उत्पन्न जास्त आहे.
हां
पक्षी तर कमी आहेत, जागा कमी आहे आपल्याकडे. मग ह्यात आपल्याकडे अमेरिकन बँटम आहे, आसीलमध्ये आहे, पॅरेट बीक aseel आहेत, परत अमेरिकन बँटम, तुमचे ब्रह्मा, कोलिबन ब्रह्मा, ह्या सगळ्या जाती ठेवून आपण त्यांची पैदास करतो आणि त्यांची पिल्ले आपण सेल आउट करतो, असं होते ते.
हां बर हां हां बर बर. आता ही कुठनं आणली तुम्ही?
हे आपले ही रामपुरीमध्ये येते असेलमध्ये, ही कोलकाता ब्रीड आहे रामपुरी.
बर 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 बर
मग ह्यात बाकीचे एक काटा फायटरमध्ये आपल्या महाराष्ट्रीयनच आहेत, पण कर्नाटक इकडच्या प्रांतमधले ही जास्त आहेत, तिकडे आंध्र कर्नाटकमध्ये जास्त चालते जात.
बर बर. मग यांचं ब्रिडिंग कसं असतं, कसं कधी कालावधी काय?
साधारण त्यांची मादी, आपली मादी 6 महिने येते दिशी मादी, ही मादी 9 महिने ते 10 महिने घेते म्हणजे अंडे घालायला फर्स्ट टाइम.
हां. बर बर
वर्षातनं 4 टाइम अंडे घालणार फक्त, एका वेळेस 9 किंवा 11 असे अंडे असतात त्यांची.
बर बर.
अंड्याचं प्रमाण कमी, पण ह्यांचे पिल्ल्यांचं कॉस्टिंग जास्त आहे, पिल्ले महाग जातात, विकले जातात, त्यामुळं किंमत जास्त राहते ह्यांच्या पिल्लांना.
हां. बर बर. मग याचं खाद्य वगैरे कसं नेमकं आता?
आपलं रेग्युलर फिडिंग आहे, लहानपणी आपण फिडिंग देतो फक्त, पण परत महिन्याची झालं का आपल्या आपल्या फीडवर घ्यायचे आपलं गहू, तांदूळ, बाजरी, मका.
बर. हां.
जास्त ह्याला बाजरी हिटचे पदार्थ घालतो आपण, बाजरी, परत तुमचं अंड पण देतो उकडून, परत ह्यांना
बर. हां हां. अंडे पण खातात?
हा अंड उकडून द्यायचं ह्यांना.
बर बर. म्हणजे अंडे मग आता आपल्या कोंबडीचं याचं कसं बर बर
परत तुमचं मोड देशी कोंबडीचं आहे त्याच कोंबडीचं, म्हणजे साध्या कोंबडीचं, ही फायटरचं अंड आपण देऊ शकत नाही, पण दुसरं अंड देतो.
बर. हां.
आणि प्रोटीनमध्ये ह्याला आपण मोड आलेले मटकीचे धान्य वगैरे, परत बाजरीचं प्रमाण जास्त असतं, तांदूळ कमी वापरतो ह्यांना, गहू वगैरे असतं बऱ्यापैकी, अशा पद्धती चालतं सगळं.
बर. हां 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 हां. बर बर.
म्हणजे
मग आता बाकी इतर काही खर्च याचा नाही?
खर्च नाही, आपल्या देशी कोंबडीचं संपवतो तसंच आहे त्या टाईप, असं वेगळा खर्च म्हणताना काय आपलं निघत नाही साहेब.
बर.
हां आहे त्याच्यात ते समाधान आहेत.
किती जोड्या आहे तुमच्याकडे आता या फायटरच्या?
आता कमीत कमी एक 5 माद्या आणि एक 5 नर आहेत मोठेमध्ये, आणि पिल्ले एक 10-15 पिल्ले आहेत.
बर. मग पिल्यांचं कसं प्रमाण, किती वर्षभरात किती पिले किंवा कसं तयार?
साधारण महिन्याला आपल्या 20 एक पिल्ले निघतात आपल्याकडं एवढ्या माद्यामध्ये.
बर. एवढ्या माध्यमामध्ये.
हां, 20 पिल्ले महिन्यात निघतात, छोटी पिल्ले महिन्याला असं आहे ते.
हं. आता उत्पन्नाचा सोर्स कसा आहे याचा, किती म्हणजे कसं उत्पन्न राहतं काय?
उत्पन्न कसं आहे ह्याचं एकावर नाही आपलं, परत ह्याच्या जोडीला पॅरेट बीक असतात, परत तुमचं अमेरिकन बँटम आहे, असं दोन तीन व्हरायटीमध्ये आपण ते उत्पन्न निघून जातं, सगळं चालू असतं रुटीन.
बर बर.
तरी 15-20 15 आपल्या घरगुती घरचे एकाला बाहेर जाण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी. आणि
आता याचं अंड तुम्ही म्हणजे पिलं तयार करण्यासाठी हे करता, पण हां बरं, इन्क्युबेटर खाण्यामध्ये वगैरे वापर होतो का याचा अंड्यांचा, फायटरचा, का तसं काय नसतं?
इन्क्युबेटर वापरतो आपण त्यांना. हां, काय बदल नाही लागत नाही खायला, आपलं हे सेमच लागणार, आपल्या देशी कोंबडीसारखं लागतं अंड.
बर. याचं आता इतर वैशिष्ट्य काय फायटरचं?
ह्याचं मांस खायला कडक लागतं ह्याचं, म्हणजे ही नाही लागत आपलं, म्हणजे असं मऊ नसतं ह्याचं आपलं, म्हणजे मीठ म्हणजे ह्याचं कसं तुमचं बोकडाचं कसं लागतं तसं शिजायला वेळ लागतं, असं ते शिजत नाही लगेच, म्हणजे हेवी राहतं हे.
बर बर. हां हां हां. बर बर बर.
हां, वेट आहे चांगलं.
मग जास्त मांसासाठी नाही वापर होत?
मांसासाठी नाही, हे शो मॅच म्हणजे शोसाठी आहे साहेब, फॅन्सीमध्ये येतो.
बर बर.
म्हणजे ह्याला एक घरात दरवाजा बघितलं, एक 2 फुटाची वस्तू बघितलं, माणूस बघायचं एक वातावरण बदलतं ते बघून, त्यामुळं हा जात वापरली जाते असं राहते.
हां हां. याच्यामध्ये मग नराला मागणी असते का मादी, कसं नराला?
नराला नराला मादी पण कसं पण पेर नेतात, पण नर लोक जास्त नेतात, नराला मागणी असते.
बर. 2 फुटाच्या पुढं हाईट होऊ शकते का?
होते, पण ते त्याचं म्हणजे स्टँडर्ड साईज त्याची 24 इंच, 22, 23, 24 म्हणजे आहे टोटल हाईट.
बर बर बर. हां
आणि बटन साईज म्हणजे ह्याची बटन साईज हाईट मोजली जाते.
हां.
आता हा 15.5 16 ही जे पंखावरचा जो निशाण आहे ह्याला बटन साईज म्हणलं जातं.
बर. हां. कोणता हा निशाण?
ही निशाण पंखावरचा हा निशाण, ह्याला बटन साईज, ही बटन साईज हा 16, 15.5 16 आहे.
बर. हां हां. बर बर
आता ते दुसरे कोंबड्यात ती जवळजवळ 16 प्लस 17च्या आसपास आहे बटन साईज.
बर
म्हणजे ही ह्याची साईज ही नसती, ही मोजली जाते.
बर बर.
उभा केला आपण तर हिथं जो टेप लागेल खालनं पायापासनं ती साईज धरली जाते ह्याची, असं असतं ह्याचं.
हां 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 हां. बर बर बर.
हां,
आणि याचं पायाची नखं वगैरे म्हणजे असे हे असतात का?
हे ह्याचं एकदम काटा, ह्याला काटा फायटर त्यासाठी म्हणलं जातं.
बर बर
ह्याचा जो काटा आहे ना, हा काटा जेव्हा फाईट करतात हे मारतात ते पुढच्याला, मग त्यात तो गाय होतो कोंबडा.
बर बर बर. हां.
त्यामुळे हे त्यासाठी हे जे वैशिष्ट्य ते आहे.
इतर कोंबड्यामध्ये ठेवला तर?
हे देशी कोंबड्या जवळ देत नाही, मारतात लगेच 2 मिनिटात.
बर बर
दुसऱ्या कोंबड्या त्या वाटेला जाऊ शकत नाहीत.
बर. याला त्याच कोंबड्या फक्त लागतात.
ते त्याच कोंबड्या, हे दुसऱ्या कोंबड्या आपल्याला लगेच देशी कोंबडा लगेच मारणार, 2 फटक्यात तर पळून जाणार तो कोंबडा, टिकत नाही.
हां.
हे
मग तुम्ही आणताना पिलं आणता का कसं मग तिकडनं?
नाही सुरुवातीला पहिल्या म्हणजे हे मोठे आणतो नर, एक नर ब्रिडिंगचा नर आणि माद्या, मग आपण पिल्ली डेव्हलप करायची इथं, मग त्यातले मग चांगले चांगले निवडून आपण ठेवत राहायचं असं.
बर. मग घरी सगळं बर.
मग घरी पेअर मिळतो, चांगला मिळतो, चांगला कळतंय, काय अडचण नाही.
मग रिस्पॉन्स मिळतो का लोकांचा, म्हणजे कल आहे का चांगला? बरं. कुठली व्हरायटी जास्त तुमच्याकडनं घेतली जाते?
आता सध्याला काटा फायटर आणि पॅरेट बिगमध्ये चाललेत.
बर.
हां
मग वेटिंगवर असतात का लोक?
हा ना, मला आता पाहिजे, मला पुढची लॉट मला दे असं सांगून जातात, बाबा निघाल्यावर सांगा आम्हाला, फोन करा, आम्हाला पुढची लॉट द्या म्हणून.
बर बर. तुम्ही आता ही कोंबडी पालन करता करता बॉयलरचे, देशीचे पोल्ट्री फार्म बघितले असतील, त्यामध्ये आणि याच्यामध्ये कसं वाटतं तुम्हाला काय?
हां बरोबर आहे, फिरतोय. ते बिझनेस म्हणून नाही साहेब, स्पेशल हा बिझनेस नाही, हा माझ्या घरच्या फावल्या वेळात तो तासात मी माझा असं विषय छंद म्हणून सांभाळतो आणि त्यात पैसा आर्थिक कमवतो मी.
बर. छंद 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 म्हणून. बर.
असं म्हणजे ह्याच्यावर माझं अर्थार्जन किंवा बिझनेस म्हणून बघत नाही ह्याला, आपण छंद म्हणून बघतो, पण ह्यातनं पैसा देऊन जातो.
हां हां हां. हं. पण छंदाचं रूपांतर व्यवसायामध्ये व्हायला लागलं ना.
हा ना, पण ते होतं मनानेच, पण असं स्पेशल आपण सध्याला ह्याच्यावर लोड देत नाही ह्याचा, पण ही पैसा देऊन जातो आपल्याला, म्हणजे म्हणजे जास्त अपेक्षेपेक्षा जास्त पैसे भेटतात ना.
हां. करत नाही. हां हां. हं. कसं काय तुम्ही इकडे इथं वळला याच्याकडं, म्हणजे फॅन्सी पक्षी पालनाकडं?
कसं आहे आपल्याकडे साहेब, आपल्याला म्हणजे आता गाय म्हणलं तर आपण साहेबांमध्ये सांभाळतो, हे फॅन्सीमध्ये जे काय ब्रीड आहे हे सगळं टॉप क्वालिटी, आपल्या भारतात जे काय टॉप क्वालिटी ते आणून ते सांभाळायचा प्रयत्न करतो आपण.
हो. हं. हां हां.
आता एक कोलकाताची रामपुरीमध्ये ही टॉप क्वालिटी आहे, ही सहजासहजी मार्केट आहे.
बर बर.
आई जर बघितलं ना, एवढे छोटे आहेत ना, आज मोठे आईज असते, एकदम कळस सोनं उघडे आहे का ना, इतके छोटे आईज आहेत हे, एकदम लाईज.
हां. लहान एकदम हे. हां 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 हां.
आणि हे जे चोच हे बेंड आहे ते खूप म्हणजे हे चालतात फाईटला.
पहिला चोच कटिंग वगैरे तसं काय प्रकार नसतो ना?
काय ना काय ना काय सुद्धा नसतं यांचं, हे आहे ते नॅचरल त्याचा हे असतो सेफ.
बर. याच्यामध्ये आजार पण कुठलं?
आजार पण नाही, लसीकरण करतो आपण साहेब, कुठलं बी घ्या पक्षी, हे लसीकरण करणं महत्त्वाचं आहे म्हणजे तुम्ही.
बर बर. हां.
पण 99% ह्याला कमी आहे आजार, म्हणजे रपण टप आहे जात,
विक्री मग कशी जागेवर करतात का असं?
जागेवर येऊन नेतात साहेब, आपण असं जात नाही कुठं, म्हणजे जायची गरज पडत नाही, कारण येऊन घेऊन जातात कोण बी, नाहीतर पाठवून द्यावं लागतं रेल्वेने बुकिंग.
बर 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 बर. कधीपासून सुरू केला हा व्यवसाय, म्हणजे छंद हा कधीपासून?
3-4 छंद आहे, पण ह्या व्यवसाय म्हणून ह्या 3 वर्षापासून व्यवसायामध्ये चांगला मला रिस्पॉन्स आला.
किती पक्षी आता 3 वर्षात किती पक्षी सेल झाले?
जवळजवळ दरवर्षी नाही म्हणलं तर 200 तर पिल्लीच्या आसपास जातात साहेब माझ्याकडनं.
200 पिली आणि सगळे फॅन्सी सगळे.
हां हां, फॅन्सीमध्ये वर्षाला 200 पिल्ली जातात माझ्याकडनं, जाते 100% मिळतो साहेब.
आता एवढा रेट मिळतो का हो? तुम्ही आता म्हणताय 3 महिन्याचं पिलू आपलं किती 3 दिवसाचं पिलू 300 रुपयाला.
300 रुपये, 300 रुपये. आता ब्रह्मा घेतलं तर ते 500 रुपये जातं.
बर बर.
अजून म्हणजे त्यात व्हरायटीमध्ये फरक पडतो. त्यात तुमचं पॅरेट बीक घेतलं तर ते पिलू 3 दिवसाचं पिलू साधारण 1000 रुपयाला ते पिलू जाईल.
तुम्हाला तर अनुभव आहे याचा पाळण्याचा, पण दुसऱ्या शेतकऱ्यांनी नेलं ते समजा त्याला मग तुम्ही कसं गायडन्स करता का कसं त्याला होतं का ॲडजस्ट होतं का?
त्यांना त्याला एक आयडिया दिली असते ह्या गोष्टीने.
बर.
आणि किती लहानपणी 2 महिने सांभाळावं लागतं. एकदा 2 महिने प्लस झाला का नाही काय त्यांच्या मागं लागत, ते म्हणजे मॅच करतात वातावरण ते सगळं पक्षी.
हां
परत नाही आपल्याला ह्यांच्या पक्ष्यांना टेन्शन येत.
हां.
लहानपणीच काय असेल ते तेवढंच.
याच्यामध्ये कुठली व्हरायटी चांगली मानली जाते?
ह्यात फॅन्सीमध्ये पॅरेट पिकमध्ये चालतो.
बर
आत्ता सगळं इंडिया म्हणजे गल्फ कंट्रीवर सगळं एक्सपोर्ट होतो तुम्हाला.
बर बर
त्याची चोच पोपटासारखं राहते आणि शिपूट असं लांब मोरासारखं येतं.
बर.
तो फॅन्सीमध्ये तो चालतो. केरळमध्ये ते शो वगैरे असतात.
हां.
केरळ राज्य सरकार खूप त्याला प्रोत्साहन देतं.
बर.
आणि हिथं आपले इथं हा महाराष्ट्रात काटा फायटर आता म्हणजे फाईटला बंदी आहे, हे विषय वेगळा, पण हे माणसं म्हणजे शोला पाळतात घरात, म्हणजे दरवाजात दिसायला उंच पुरा एकदम म्हणजे रागीट स्वभाव असतो, म्हणजे खूप चांगले.
हां हां. दिसायला उंच पूर्ण जरा. हां. इतर पक्षाला जवळ देत नाही.
नाही, ही दुसरी जात नाही जवळ करत त्यांच्याशिवाय, दुसरी जात मारते ते लगेच असं करते.
हां हां हां. त्याला तर काळजी काय तुम्ही घेता मग?
काय सो नाही सर, रेग्युलर आपण सांभाळतो. फक्त लहानपणीच 2 महिन्याचे होतं तेवढं त्याचं लसीकरण करून घेतलं आणि वर्षात नाही एकदा ह्याला ते इंजेक्शन असतं एवढं पावसाळ्याच्या अगोदर देतो आपण, झालं.
बर बर.
ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही करावं लागत, काय नाही.
काहीच नाही. मग तुम्ही आता हे छंदाचा रूपांतर व्यवसायात झालं, मग आता कसं समाधानी आहेत का?
हां सर, खूप समाधान आहे साहेब.
म्हणजे तुम्हाला ते छंद ही जोपासताना असं वाटलं होतं का हा व्यवसाय होऊ शकतो किंवा काय?
व्यवसाय म्हणून तर नाही होऊ शकत, पण ह्यातनं होऊन गेलं साहेब, मनानेच ॲटोमॅटिक घडत गेलं.
हां हां
आपण म्हणजे असं व्यवसाय म्हणून धरला नव्हता, पण आज चांगलं अर्थार्जन होतं त्यामध्ये.
हां.
म्हणजे घरच्याला बाहेर जायची गरज नाही, त्यांना त्यांचं त्यांचं काम राहतं आणि कमी जागेत आहे, ह्याला खूप क्वांटिटी लागत नाही.
फॅन्सी पक्षी पाहिजे असेल तर जिल्ह्यातनं तुमच्याकडे लोक कॉन्टॅक्ट.
येतात, जिल्हा येतात, ऑलरेडी महाराष्ट्रातनं आपण देतो, पुन्हा देतो, मुंबईला पाठवतो. ह्याचे
बाहेर मग विक्री कशी होती मग, कसं पार्सल?
एक तर ते येऊन जातात, नाही तर आपण रेल्वे पार्सल पॅकिंग करून देतो. जिथं जिथं रेल्वे पोचते तिथं आपण ती पिल्लू आपण पॅकिंग करून व्यवस्थित त्याला केजमध्ये पॅक करून खाणं पाणी दाणा लावून त्यांना देऊन टाकतो त्यांना. असं
पिलू विकताना मग कसं विकता तुम्ही? म्हणजे एक दिवसाचं विकता का कसं मोठं करून विकता कसं?
जशी रिक्वायरमेंट असेल ती 3 दिवसाचं देतो, परत महिन्यात देतो, किंवा परत 4 महिन्याचे, 6 महिन्याचे, वर्षाचे, जसं जसं त्यांना पाहिजे कस्टमरला तसं इन्क्युबेटरमध्ये तयार करतो.
बरं. इन्क्युबेटरमध्ये तयार करता. मग आता बरेच ते पिलं कोंबडी खाली बी तयार होतात ना?
होतात, पण त्याला देशी कोंबडी परत ठेवायची. ही कोंबडीचं वेट जास्त, ही पिली काढायला अडचण आहे त्या कोंबड्यांना, ह्यांचं वेट जास्त आहे, पण पिली निघत नाही ह्यांच्या खाली.
बर बर.
मग देशी कोंबडी ठेवायची, परत ती कोंबडी बसली न उठली प्रॉब्लेम येते. त्याशिवाय ॲटोमॅटिक इन्क्युबेटर आहे, अंडं ठेवलं का मनाने टेम्परेचर करतं, त्याची ह्युमिडिटी मेंटेन करतं आणि साधारण 21-22 दिवशी आपण पिल्लू निघतं.
तेवढ्या दिवसात पिलू तयार होत होते.
हां, काय अडचण येत नाही त्याला.
मग नराचे प्रमाण जास्त का मादीचं कसं?
नाही, तसं काय नसतं त्याचं, ह्याच्यात काय तसं काय नसतं, म्हणजे काय निघेल ते निघेल, म्हणजे आपल्या हातात नाही त्या गोष्टी.
बर.
नर मादेचं समसमान निघून जातं.
हां. समजा मग काय निघेल ते निघेल.
हा नर आता परवा 6 पिल्ले, त्यात 2 नर निघले आणि 4 मादे दिसतात.
हां.
आता हे 6 पिल्ले आहेत, ह्यात 4 मादे दिसायला तर 2 नर दिसतात.
बर.
असं म्हणजे त्याचं काही नसतं, म्हणजे ते आपल्या हातात नाही.
हां. इतर काय अजून वैशिष्ट्य सांगता येईल तुम्हाला?
काय नाही, कसं आहे बाहेरचं आज देशी कोंबडीमध्ये 300 रुपये आपले 300 किंवा 500 रुपये कोंबडी जाते आपली वर्षाची तयार झाली.
बरोबर. हां हां
हे पिल्लू जातं साहेब 300 रुपयाला 500 रुपयाला आज महिन्याचं पिल्लू.
हां.
हा डिफरन्स आहे ना, ह्यात कॉस्टिंग जास्त आहेत,
आणि त्यामुळे आणि शौकीन लोक याला सांभाळतात.
खूप मागणी आहे.
बर
चांगले शौकीन घेऊन जातं येऊन बघू. एक बघितलं एक म्हणजे आपलं म्हणजे ट्रेडमार्क झाला आहे, ह्यांच्याकडे नर पट्टे चांगले असतात, क्वालिटीचे पट्टे असतात.
बर. कुठे कुठे सेल झाला आता म्हणजे इथनं तुमच्या?
आता आपण इथनं परांडा दिलाय, करमाळा दिलाय, अहमदनगर दिलंय, जत दिलेलं आहे, कोल्हापूर दिलं आहे, सातारा दिलं आहे, इकडं बार्शी आहे, परत केज, परत इकडं नाशिक आहे, पुणे, मुंबई, भोपाळ, असे हां महाराष्ट्र राज्याच्या बाहेर सुद्धा आपण दिलेले आहेत, दिलेत.
हां हां. बर. हां. बर. ते सगळीकडं महाराष्ट्रासह राज्यात पण सगळीकडं दिले तुम्ही, त्यामुळं बरं आहे, समाधानी आहात.
हां, समाधान आहे, 100% समाधान आहे.
तर म्हणजे आपण पाहिलं, याही अगोदर आपण श्रीकांत मोरे काकांचे व्हिडिओ केले, आताही आपण एक चांगला व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला आहे. कोंबडी पालनामध्ये अनेक प्रकार त्या ठिकाणी आहेत. बॉयलर कोंबडी पालन, देशी कोंबडी पालन सर्रास त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होतं. पण या ठिकाणी श्रीकांत मोरे काकांना छंद होता कोंबडी पालनाचा, फॅन्सी कोंबडी पालनाचा. आता या छंदाचं रूपांतर व्यवसायामध्ये झालं असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही, कारण यांच्याकडे वेटिंग आहे सध्या. आता याचे किती वेटिंग आहे सध्या आता?
आता कमीत मला 20 एक पिल्ले द्यायचे साहेब, दोघं तिघं जण मला मागतात. आता इन्क्युबेटरला आज पिल्ले निघलेत, साधारण एक 7 का 8 पिल्ले असतील.
हां
मग एकाला द्यायचं पुढच्या वेळेस एकाला 70-70 पिल्ले घेऊन जातं, एक बॅच त्याकडे तयार होते पुढे जाऊन म्हणजे भविष्यात.
हां. हे सगळं घडलं हे मोरे काकांनी छंद जोपासला म्हणून त्या ठिकाणी घडलं. कोंबडी पालनामध्ये मोरे काका कुर्डवाडीमधील किंवा सोलापूर जिल्ह्यातले असे पहिले असतील की त्यांच्याकडे वेटिंगवर त्या ठिकाणी शेतकरी तेही पिलं घेण्यासाठी. त्यांनी सांगितलं मोरे काकांनी की 3 महिन्याचं 3 दिवसाचं पिलू 300 रुपयाला त्या ठिकाणी विकलं जातं. फॅन्सी कोंबड्यांना एवढं डिमांड त्या ठिकाणी आहे. जे शेतकरी देशी कोंबडी पालन करतात, जे शेतकरी बॉयलर कोंबडी पालन करतात, अशा शेतकऱ्यांनी किंवा इतर शेतकऱ्यांनी असे फॅन्सी कोंबडी पालन जर प्रयोग केले तर त्या ठिकाणी असे प्रयोग नक्कीच त्यांच्या संसाराला, त्यांच्या कुटुंबाला त्या ठिकाणी चांगला आर्थिक हातभार त्या ठिकाणी लावू शकता. छंद होता, आज छंद आज व्यवसायाच्या याच्यामध्ये रूपांतरित होतोय. त्यामुळे श्रीकांत मोरे काका पूर्णपणे या फॅन्सी कोंबडी पालनामध्ये समाधानी. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशा नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
धन्यवाद.